नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
तामिळनाडूच्या अनेक भागात फंगल चक्रीवादळाचा प्रभाव, चेन्नईसह इतर 9 जिल्ह्यांमध्ये शाळा आणि महाविद्यालये बंद. पहा लोक महाराष्ट्र माझावर. तामिळनाडूच्या अनेक भागात फंगल चक्रीवादळाचा प्रभाव दिसून येत आहे. तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे चेन्नईसह इतर 9 जिल्ह्यांमध्ये शाळा आणि महाविद्यालये बंद करण्यात आली आहेत. यासोबतच IMDने येलो अलर्ट जारी केला असून 28 नोव्हेंबरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. चेन्नईतील प्रादेशिक हवामान केंद्राने सांगितले की बंगालच्या उपसागराच्या नैऋत्येला निर्माण झालेल्या दबावाचे खोल दाबात रूपांतर झाले आहे आणि ते आज चक्रीवादळात आणखी मजबूत होईल. त्यानंतर पुढील 2 दिवसांत ते श्रीलंकेच्या किनारपट्टीला स्पर्श करून उत्तर वायव्य दिशेला तामिळनाडू किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. DWR Karaikal या दबावावर सतत लक्ष ठेवून आहे. यावेळी मच्छीमारांनी खबरदारी म्हणून आपल्या बोटी किनारपट्टीपासून दूर ठेवल्या आहेत. समुद्राचे पाणी किनाऱ्याच्या अगदी जवळ येत असल्याने लोकांना आपल्या बोटी रस्त्यावर उभ्या कराव्या लागतात. तमिळनाडूच्या नागापट्टिनम शहरातील अनेक भागात पाऊस पडला आहे. IMDने तामिळनाडूच्या विविध भागात 29 नोव्हेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्याचवेळी मुख्यमंत्री MK Stalin यांनी एका उच्चस्तरीय बैठकीत परिस्थितीचा आढावा घेतला आणि अतिवृष्टीची शक्यता असलेल्या भागात NDRF आणि SDRF team तैनात करण्याचे निर्देश दिले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.